साताऱ्यात बेकायदेशीररित्या जीवरक्षक इंजेक्शनची विक्री करणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. मानवी आरोग्यास गंभीर इजा पोहोचू शकणाऱ्या वेफेंटमाइन सल्फेट या इंजेक्शनचा अवैध साठा जप्त करण्यात आला असून एकूण एक लाख चौपन्न हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या पथकाने शाहू चौक ते चारभिंती परिसरात सापळा रचला होता. यावेळी शिवराज पंकज कनसे, राहते साहूनगर गोडोली, हा एम एच अकरा सिक्स साठ सत्तर क्रमांकाचा यामाहा मोटरसायकलवरून येताना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आला. त्याची झडती घेतली असता टर्मिवा ब्रँडचे तेरा इंजेक्शनच्या बाटल्या आढळून आल्या. या इंजेक्शन संदर्भात कोणतीही अधिकृत बिल, डॉक्टरांची चिठ्ठी किंवा विक्री परवाना याच्याकडे नव्हता. चौकशीत आरोपीने ही इंजेक्शने बॉडी बिल्डिंगसाठी प्रति बाटली दोन हजार रुपये दराने विक्री करत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी इंजेक्शनच्या बाटल्यासह अंदाजे एक लाख रुपयांची मोटरसायकल आणि पन्नास हजार रुपयांचा आयफोन जप्त केला आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.